ओ मॅडम, मी लय अडचणीत आहे हो आणि मला पैशाची लय गरज आहे. मला हे मोबाईल विकायचा आहे.
किती रुपयाचा मोबाईल आहे?
वीस हजार रुपयाचा मोबाईल आहे, फक्त पाच हजारला विकणार आहे.
अगो बाई, वीस हजाराचा मोबाईल फक्त पाच हजार रुपयाला देते म्हटली, माझी तर लॉटरीच लागली. फक्त तीन हजार रुपये देणार.
मॅडम, चार हजार तरी द्या की.
नाही नाही, मी फक्त तीन हजार रुपये देणार. द्यायचं असेल तर द्या, नाही तर राहू द्या.
बरं ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही, द्या.
चाल पटकन पुढे चाल म्हणलो का नाही तुला? कोणाला विकली चोरीचा फोन सांग मला आधी, सांग पटकन.
हिला विकली होती.
ओ मॅडम उठा उठा, चला तुम्ही पोलीस स्टेशनला, तुम्हाला तीन वर्षाची शिक्षा होणार. तुम्ही चोरीचा फोन घेतलाय, चला तुम्ही, चला लवकर पोलीस स्टेशनला.
नाही साहेब, मला माहिती नव्हतं मोबाईल चोरीचा आहे म्हणून. ऐका ना, पाच दहा हजार रुपये घेऊन इथंच मिटवा ना साहेब.
चला काढा
हा हा मो हे घ्या साहेब
मोबाईल आणा इकडं.
मोबाईल.
तू चल पोलीस स्टेशनला, तू चल, तुला दहा वर्षे शिक्षा होणार, तू चल.
हो मॅडम, ह्या दोघांना बघितलं की तुम्ही कुठं?
का, काय झालं?
ही दोघं लय अट्टल चोर आहेत, लय जणांना चुना लावल्यात, तुम्ही जरा जपून राहा.
हे देवा, वीस हजाराला चुना लागलाय माझ्या. काय करू नाही काय देवा, काय करू, माझे पैसे.